महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्रातील पशुपालकांना आणि धनगर समाजातील नागरिकांना प्रोत्साहन देण्यासाठी यशवंतराव होळकर महामेष योजना सुरू केली आहे. ही योजना मेंढीपालन व्यवसायाच्या वाढीसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. 2017पासून झालेल्या योजनेत राज्यातील विविध जिल्ह्यातील लाभार्थ्यांना आर्थिक मदत मेंढीपालनासाठी दिली जाते. महाराष्ट्रात 1 लाखापेक्षा अधिक लोकांकडून मेंढीपालन व्यवसाय केला जातो. राज्यातील मेंढ्यांच्या संख्येत घट होत आहे. तसेच धनगर समाजातील आर्थिक मागास लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी या योजनेची सुरुवात केली जाते आहे. या योजनेचा मुख्य उद्देश मेंढीपालन व्यवसायाच्या माध्यमातून भटक्या जमातींना आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने नेणे आहे. सध्याच्या काळात मेंढीपालन व्यवसाय कमी होत चालला आहे. त्यामुळे या योजनेद्वारे मेंढीपालनाला प्रोत्साहन देऊन पशुपालकांच्या आर्थिक सुधारणा होत करणे अपेक्षित आहे. योजनेत 20 मेंढ्या आणि एक नर मेंढा वाटप केले जाते. यासाठी 75% अनुदान उपलब्ध आहे. मेंढ्यांच्या चराईसाठी 6,000 रुपये प्रतिमाह असा 4 महिन्यांसाठी 24,000 रुपये अनुदान दिले जाते. मेंढ्यांसाठी संतुलित खाद्य, पशुखाद्य पुरवण्यासाठी 50% अनुदान उपलब्ध दिले जाते. भूमिहीन पशुपालकांना मेंढीपालनासाठी जागा खरेदीसाठी किंवा भाडेतत्वावर जागा घेण्यासाठी जागेच्या किमतीवर 75% अनुदान दिले जाते. सुधारित देशी प्रजातीच्या 100 कुक्कुट पक्ष्यांची खरेदीसाठी 75% अनुदान उपलब्ध आहे. योजनेत अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जदारांना महामेष योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज सादर करावा. अर्जासाठी आधार क्रमांक आणि इतर आवश्यक कागदपत्रांचे अपलोड करणे आवश्यक आहे. महामेष योजनेसाठी 18 ते 60 वर्ष वयोगटातील महाराष्ट्रातील नागरिक फक्त अर्ज करू शकतात. फक्त भटक्या जाती व जमातीतील नागरिकांसाठी ही योजना खुली आहे. योजनेत लाभाचे वाटप महिलांसाठी 30% आरक्षण आहे, तसेच अपंगासाठी 3% आरक्षण आहे. यामुळे महिलांच्या नावावर अर्ज केल्यास अर्ज मंजूर होण्याची शक्यता अधिक आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ मिळू शकतो. अर्जदाराने पशुपालनासाठी जागेची व्यवस्था स्वतः करणे आवश्यक आहे. जे नागरिक पूर्वी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना पुन्हा अर्ज करता येणार नाही. 2024 वर्षासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या योजनेचा प्रकल्प स्थिती तपासण्यासाठी mahamesh.organizationवर जाऊन योजनेच्या लाभार्थी लिस्ट किंवा अर्ज अशी स्थिती तपासता येते. या योजनेअंतर्गत मेंढीपालन करण्यासाठी स्थायी स्वरूपात पायाभूत सोयीसुविधांसह 20 मेंढ्या आणि एक मेंढा नर असलेल्या गट 75% अनुदान दिला जातो. स्थलांतरित पद्धतीने मेंढी पालनासाठी देखील याच प्रकारचे अनुदान दिले जाते. ज्यांच्याकडे स्वतःच्या 20 ते 40 मेंढ्या आहेत त्यांना एक सुधारित नर मेंढा 75% अनुदानावर दिला जातो. तसेच ज्यांच्याकडे 40 ते 60 आहेत त्यांना 2 नर मेंढ्या, 60 ते 80 असलेल्या लाभार्थ्यांना 3 आणि 80 ते 100 असलेल्या लाभार्थ्यांना 4 नर मेंढ्या अनुदानावर वाटप केले जाते. ज्यांच्याकडे 100 किंवा त्याहून अधिक मेंढ्या आहेत त्यांना 5 सुधार नर मेंढ्या 75% अनुदानावर दिले जाते. स्थायी मेंढी पालनावर 20 मेंढ्या व 1 नर मेंढा असलेल्या गटांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान दिले जाते. स्थलांतरित पद्धतीच्या मेंढीपालनासाठी याच प्रकारचे अनुदान दिले जाते. या योजनेचा संतुलित खाद्य उपलब्ध करण्यासाठी ही अनुदानाचा समावेश आहे. स्थायी स्वरूपात मेंढीपालन करणाऱ्यांसाठी एप्रिल ते जुलै महिन्यापर्यंत 100 ग्रॅम प्रतिदिन मेंढी याप्रमाणे संतुलित खाद्य 75% अनुदानावर उपलब्ध दिले जाते. स्थलांतरित मेंढी पालनासाठी करणाऱ्यांसाठी जून ते जुलै महिन्यासाठी खाद्य उपलब्ध करून दिले जाते. तसेच हिरव्या चाऱ्याचे मुरघास करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी 50% अनुदान दिले जाते. पशुखाद्य कारखाने उभा करण्यासाठी 50% अनुदान दिले जाते. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना महाराष्ट्रातील भटक्या जमाती व धनगर समाजातील नागरिकांना आर्थिक स्थैर्य, रोजगाराची संधी देणारी प्रभावी योजना आहे. मेंढी पालनासाठी विविध सहाय्यक अनुदाने या योजनेतून उपलब्ध करून देऊन ग्रामीण भागातील नागरिकांना चांगला उपयोग होतो. योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज प्रक्रिया सुरू करा आणि योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.